त्या दोघांना पण मारलं पाहिजे साहेब. त्यांनी ज्या आमच्या पोरीची हत्या केली, आमची पोरगी नाबालिक होती, तिला काहीच कळत नव्हतं. त्या दोघांना पण मारायचं बास, आम्हाला अजून काही नाही. कुठं आहे त्या पोरीची सुरक्षा आणि कुठे आहेत ते नेते आणि कुठे आहे हा तुरुंग कायदा?
छोट्या पोरीला न्याय नाही भेटला. त्या दोन पोरांनी तिला जीव मारलाय.
नाही साहेब, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आमची मुलगी गेली, आम्हाला बी न्याय पाहिजे, आम्हाला बी.
हा एक आरोपीचं कामच नाही ना, हे दोन आरोपीचं काम आहे.
जय भीम मित्रांनो, आज आपण नवी मुंबईमध्ये आहोत आणि या नवी मुंबईमध्ये काल एक अत्यंत निंदनीय घटना समोर आलेली आहे. आपण बघत असाल पाठीमागे हे तुर्भे पोलीस ठाणे आहे MIDCचं आणि या ठिकाणी एक 12 वर्षीच्या चिमुरडीला, बोलतानाही मला फार वेदना होतात, 12 वर्षाच्या चिमुरडीला या ठिकाणी मारलेलं आहे, त्याची निर्घृण हत्या केलेली आहे. आणि हे बघत असाल त्यांचे सगळे नातेवाईक आहेत, आई वडील आहेत. या महाराष्ट्रामध्ये चाललंय तरी काय हेच अद्याप कळत नाहीये. महाराष्ट्रामध्ये निर्घृण हत्या 2-2 3-3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून त्यांची हत्या केली जाते आणि तसंच आज या ठिकाणी घडलेलं आहे. त्यांच्याशी आज आपण बोलूयात. त्यांचे आई आहे, त्या मुलीच्या आई आहे. काय सांगणार आहात, आज तुमच्या मुलीबरोबर एवढी मोठी घटना घडलेली आहे, कसं झालंय, काय सांगणार आहात?
काय नाही साहेब, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आमची मुलगी गेली, आम्हाला बी न्याय पाहिजे, आम्हाला बी हे केलं पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. त्यांचा बी माणूस आम्ही हे करणार, न्याय पाहिजे आम्हाला बी.
आपण पाहू शकता हे जे त्यांना सुचतच नाही आहे. एक आई आहे, आपल्या पोटच्या मुलीचा जीव गमावलेला आहे आणि ते जे मारणारे, जे क्रूर हत्या करणारे जे लोक आहेत त्यांना अद्यापही एक व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. अजून त्यांचे वडिलांशी आपण बोलूयात. पुढे म्हणून आज तुमच्या मुलीबरोबर एवढी मोठी घटना घडलेली आहे, काय सांगणार आहात आणि आरोपींना अटक केलेली आहेत का, काय सांगणार?
हा एक आरोपीचं कामच नाही ना, हे दोन आरोपीचं काम आहे. कारण का तुम्ही त्या जागेवर येताना बघताना हा एक आरोपी करूच नाही शकत आणि एक आरोपी बालक आहे आणि एक आरोपी नाबालक आहे, तर त्या बालकला साईडला करून हे सगळं केस नाबालकवर टाकता येते. म्हणजे त्या बालकला बाजूला करायचा यांचा प्रयत्न चालला आहे. कारण का तो समोरून बोलला होता की मी सिम काढलं होतं, सिम टाकलं होतं, तरी याला चौकीच्या बाहेर बसवलेलं आहे. आता आम्ही यांना नडतोय तर हे आमची केस काय घेत नाहीत पोलिसवाले, तरी आम्ही प्रयत्न करतोय.
कोणावरती संशय आहे, कोण आहेत ते व्यक्ती, काय त्यांच्याबरोबर तुमची काय वेगळी दुश्मनी वगैरे होती का, काय सांगणार?
काय दुश्मनी नाही आहे आमची त्यांच्यासोबत. हां, हर्षद पटेकर त्याचं नाव आहे पोराचं, आरोपीचं. हां.
मग पोलीस प्रशासनाने तुम्हाला योग्य ती कारवाई केलेली आहे का? काय वाटतं पोलीस प्रशासनाच्या संदर्भात?
आता बोललेत ते की कारवाई करतोच आम्ही, तर आम्ही पण बघतो, तर कारवाई केली तर ठीक आहे, नाही तर आम्ही पण दलित समाज डायरेक्ट रस्त्यावर येऊ मग.
ते चुलता आहे. मगाशी सिनियर पोलिसांशी बोलताना तो अश्रू अनावर आले होते. काय सांगणार आहे की 12 वर्षाची चिमुरडीचा असं सगळं घडलंय तुमच्या घरातील, काय वेदना?
छोट्या पोरीला न्याय नाही भेटला. त्या दोन पोरांनी तिला जीव मारलाय आणि एकाच पोरावर पूर्ण इल्जाम टाकलाय. तो ना बालकवर इल्जाम टाकलाय आणि जो बालक आहे त्याला साईडला ढकललंय या लोकांनी. तो न्याय आम्हाला अजून भेटलाच नाहीये. न्याय भेटल्याशिवाय आम्ही त्या पोरीला हातच नाही लावणार, आम्ही तिला चित्तावर नेणारच नाही. आम्हाला ह्यो न्याय पाहिजे म्हणजे पाहिजेच.
पोलिसांकडनं जे मेडिकल रिपोर्ट वगैरे आहे ते तुमच्याकडे देण्यात आलेलं आहे का? दाखवलंय, काय सांगितलेलं आहे?
मेडिकल दिली पण तिची जी बलात्कारीची मेडिकल डिटेल आहे ती अजून आमच्यापर्यंत पोचलेली नाहीये. आणि ती एक जण जी हत्या करूच नाही शकत. हे दोन जणांचाच प्लॅन आहे आणि या दोन जणांनीच तिची हत्या केली. त्याच्यामधून हर्षद पटेकर त्यांना ना सोडून दिलेलं आहे आणि बोलतात की त्याची आम्ही कारवाई चालू ठेवू.
पोलिसांच्या कारवाईशी तुम्ही समाधानी आहात का?
नाही, नाही, आम्ही समाधानी नाही. जवरक आम्हाला न्याय नाही भेटत आम्ही तवरक समाधानी नाही मानणार.
मुलींची हत्या आहेत आपल्याबरोबर, काय सांगणार आहात?
त्या दोघांना पण मारलं पाहिजे साहेब. त्यांनी ज्या आमच्या पोरीची हत्या केली, आमची पोरगी नाबालिक होती, तिला काहीच कळत नव्हतं. त्या दोघांना पण मारायचं बास, आम्हाला अजून काही नाही. कुठं आहे त्या पोरीची सुरक्षा आणि कुठे आहेत ते नेते आणि कुठे आहे हा तुरुंग कायदा? आज चिमुकलीचा जो केला तो देवा कुणाच्या चिमुकलीचा नाही झाला पाहिजे, म्हणून आम्हाला याच्यावर आमच्या चिमुकलीचा पाहिजे.
तर आपण पाहू शकता की कुठे आहे कायदा. खरंच न्यायव्यवस्थेवरती सर्वसामान्यांचा तरी विश्वास राहिलेला नाहीये असं एकंदरीत यामधून दिसतंय. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.